कुरण ग्रामपंचायत व श्री राधेश्याम रोजगार व स्वयंरोजगार संस्था जुन्नरच्या संयुक्त विद्यमानं महिला सक्षमीकरण व महिलांना स्वयंरोजगार सुरू करून आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं महिलांना शिवणकला प्रशिक्षणची निवड करण्यात आली. यामध्ये एकूण 65 महिलांना श्री राधेश्याम रोजगार व स्वरोजगार संस्थेच्या मार्गदर्शनात 40 दिवसाचं शिवणकला प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्याचे प्रमाणपत्र वाटप श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर व त्यांच्या सुविद्य पत्नी योगिताताई शेरकर यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्षीय भाषणात महिलांनी शेती व्यवसाय करत घरातील कामं करून प्रशिक्षणाला वेळ देऊन स्वतःच्या पायावर उभं राहून शिवणकला प्रशिक्षण पूर्ण केले. नवनवीन प्रकारचे लहान मुलांचे कपड्यांपासून ते ब्लाऊज, पंजाबी ड्रेस अनेक प्रकारचे कपडे शिवून घेतले. याबद्दल उपस्थित सर्व महिलांचं कौतुक केलं. तसेच महिलांना रोजगाराची संधी व महिलांच्या हाताला कौशल्य मिळेल याबद्दल कुरण ग्रामपंचायत सरपंच व श्री राधेश्याम संस्था शिवणकला प्रशिक्षक व उपसरपंच वैशालीताई थोरवे यांचं अभिनंदन कौतुक केलं. यावेळी उपस्थित महिलांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा योगिताताई शेरकर, सरपंच दिलीप गव्हाणे, उपसरपंच सचिन नवले, श्री राधेश्याम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण, प्रशिक्षक व शिरोली बुद्रुक उपसरपंच वैशालीताई थोरवे, दीपाली बांगर, सदस्य दत्तात्रय नवले, मीरा नवले, वैशाली पोपाळकर, शिल्पा आमले, ग्रामसेवक उर्मिला चासकर, शिरोली बुद्रुकचे माजी संचालक विठ्ठल नवले, यात्रा कमिटीचे अध्यक्ष किरण नवले, अरुण नवले, माजी तंटामुक्ती अध्यक्ष विवेक नवले, दत्तात्रय महादू नवले, CRP अस्मिता नवले महिला उपस्थित होत्या. श्री राधेश्याम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण हे संस्थेच्या वतीनं गरजू महिलांना प्रशिक्षण देऊन ते पूर्ण करून महाराष्ट्र राज्यात हे प्रशिक्षण सुरू असून गरजू लोकांनी या संस्थेशी संपर्क करून या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय.
माझी परिस्थिती नाही मॅडम की मी प्रायव्हेट क्लास करू शकते, तर तुम्ही शिकवलं माझे म्हणजे धन्यवाद करते तुमचं.
नाही, तुम्ही पण म्हणला मग शिवलताई खूप छान, मला तुमचे म्हणजे खूप पॅटर्न आवडायचे. तुम्ही मी जे शिकवल त्याच्यात ऍड करायचं आणि खूप छान म्हणजे भारीच.
8 दिवस फिरायला गेलेली म्हणून.
शेजारीचे तिथले.
आणि सकाळी सगळं सगळ्या घरातलं काम उरकून घाईघाईमध्ये 9:30 वाजता आलो. 9चा टायमिंग होता पण 9:30ला आलो आणि सगळ्यांना पण घेऊन येत होते. त्या गणेशवाडीतल्या सगळ्या 6 महिला आम्ही सगळ्या एकत्र येत होतो रोज आणि सगळ्यांना फोन करत होते. सगळ्यांना मशीन शिकवायला घरी आणत होते आणि शिकवत होते. 3-3 शिळ्या पडल्या.
गणेशवाडीचं कोणीच काही दाखवायला आणलं नाही काय
नाही, गडबडीत आलोय, शेतावरून आलोय म्हणून.
वरच्या मळ्यातल्या लोकांनी दाखवलं, गावातल्यांनी दाखवलं, गल्ली गल्लीतलं कोणीच दाखवलं.
प्रत्येक कार्यक्रमात गणेशवाडीतल्या लोकांना कार्यक्रम
अचानक कार्यक्रमाचं नियोजन झाल्यामुळं काय आणलं नाही, त्याच्यामुळं नंतर दाखवे परत एकदा.
पायंडेल पण मारता येत नव्हता तेव्हा एवढा टोपडं, फ्रॉक, पेटीकोट एका महिन्यात एक पॅटर्नच बाहेर गेलं तर शिकवतात. तर ताईंनी एवढं जी न शिकलेली बाई आहे ना तिला पण पूर्ण येत होतं म्हणजे असं. आणि म्हणजे प्रत्येक महिलेनी पूर्ण सगळे जेवढे पॅटर्न शिकवले तेवढे पण शिवून म्हणजे दाखवलेत एवढं. आणि खरंच कौतुक करावं तेवढं कमी त्यांचं. मग एका महिन्यात एवढं शिकून होणार नाहीये. तर thank you ताई.
धन्यवाद. माझं नाव रोशनी सुमित गायकवाड. 40 दिवसाचा जो शिवण क्लासचा कोर्स होता त्याच्यात मॅडमनी खूप छान प्रकारे आम्हाला शिकवले. त्याच्यामध्ये टोपडं, पेटीकोट, फ्रॉक, वन पीस, परकर, ब्लाऊज, घागरा असं अजून नाही आठवते. छान शिकवलं. मशीन थोडी थोडी येत होती फक्त चालवायला. घरी मम्मीची मशीन होती म्हणून त्याच्यात फक्त जुने कपड्याला टीप मारायचा प्रयत्न करायचे मी. पण मम्मी काही बसून द्यायची नाही, कारण मशीनची सुई तुटन म्हणून. पण एवढ्या 10-12 वर्षानंतर मला म्हणजे ज्यावेळेस कळलं की हा इथं कुरणमध्ये, त्यावेळेस मला इच्छा झाली म्हणून मॅडमकडे आले. पण त्यापासून मी फक्त एकच महिना मशीन चालवली. त्याच्यात भरपूर शिकवलं मॅडमनी, शिवले पण. पण आता अजून मशीन घेतली नाही. कपडे मुलींनी शिवलेले खूप आनंदाने घातले पण, आणि म्हटलं मला दाखवायचे तर दिले पण नाही. <laughs> दाखवायला नाही नाही जे म्हटलं आता कधी कधी आणून कधी देऊ तुला. मॅडमनी खूप छान शिकवले. अजूनही मला सगळे पॅटर्न लक्षात येत. मी कधी कधी कपाट उघडल्या एकदा तरी होई बघते की ध्यानात राहते का म्हणून छान वाटतं. कमी वेळात मॅडमनी जास्त शिकवले. हे बाहेर जर गेलो असतं तर आपल्याला पैसे घालून सुद्धा एवढं शिकता नसतं आलं, आणि एक महिन्यामध्ये एकच पॅटर्न होतो शक्यतो.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, कुरण.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.